कॉमन न्यूज, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा.
महाराष्ट्रातील नाशिक, पुणे, औरंगाबाद, बीड, जालना, अहमदनगर जिल्ह्यात कार्यक्षेत्र असलेल्या आणि नेवासा तालुक्यातील भेंडा येथील माजी सरपंच असलेल्या कळूभाऊ काळे यांच्या श्री संत नागेबाबा ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेच्या साठव्या शाखेचा शुभारंभ पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथे ज्येष्ठ नेते काशीनाथ पाटील लवांडे यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सुरुवातीला या नव्या शाखेतील इमारतीची देवा ब्राह्मणांच्या साक्षीने यज्ञ पेटवून पवित्र मंत्रोच्चारात विधिवत महापूजा या इमारतीचे मालक रामनाथ कासोळे यांच्या हस्ते सपत्नीक संपन्न झाली. नंतर आलेल्या सर्व मान्यवरांच्या हस्ते नारळ फोडण्यात आले. यावेळी तालुक्यातून आलेल्या अनेक मान्यवरांना हा प्रश्न पडला होता की संत नागेबाबा मल्टीस्टेटची पहिली शाखा तिसगाव येथे कार्यरत असताना दुसरी शाखा कशासाठी? परंतु या शाखेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल कदम साहेब यांनी सांगितले की,
सहकारी संस्था ज्या आहेत तर त्या महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीचं काम करतात, उत्कृष्ट कामगिरी करतात. अशा संस्थांचं नामोल्लेख जे आहे तर ते बँक पुरस्कारामध्ये होतं. म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये संस्थेला जो पुरस्कार जो आहे तर तो प्राप्त झालेला आहे. मित्रांनो, हे सगळं जे घडतंय ते फक्त सर्व आपल्या असणाऱ्या प्रेमामुळं, आपल्या असणाऱ्या सहकार्यामुळं आणि जो आपण भरभरून प्रतिसाद देत आहात त्यामुळं आम्हाला पण असे नवीन काम करण्याची उमेद जी आहे तर ती दररोज नवीन नवीन काहीतरी उमेद जी आहे तर ती आम्हाला भेटून जाते.
यावेळी अध्यक्षपदावरून बोलताना पाथर्डी पंचायत समितीचे माजी सभापती आणि ज्येष्ठ नेते काशीनाथ पाटील लवांडे हे म्हणाले की,
खाली काम करते ते आपल्या सर्वांचे आदरणीय कडूभाऊ काळे यांनी अनेक वर्षापासून या सहकार क्षेत्रामध्ये जे काम उभा केलं पतसंस्थेच्या रूपाने आणि त्या माध्यमातून एक सामाजिक उपक्रम त्यांना जे जे शक्य होईल ते उपक्रम त्यांनी समाजामध्ये गरीब माणसासाठी राबवले.
प्रारंभी श्री संत नागेबाबा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे अधिकारी आदिनाथ गर्जे साहेब यांनी प्रास्ताविकात नागेबाबा पतसंस्थेच्या सर्व लेखाजोखा मांडला. या कार्यक्रमासाठी डॉक्टर काशीनाथ ससाने, माधवराव लोखंडे, शरदराव साखरे सर, विक्रमराव ससाने, सुभाष माने, शेषराव कचरे, दत्तू मराठी, दत्तू मराठे, भाऊसाहेब लोखंडे, घनश्याम शिंदे, अरुण रायकर, डॉक्टर बाळकृष्ण मरकळ, श्याम गरळ, शंकरराव कातखडे, अस्लम शेख, मनोज सुंदेचा, डॉक्टर पांडुरंग गाळे, राजाभाऊ मुखेकर, भारत गारुडकर, यशवंत मिसाळ, कन्हैया काळे, दिलदार शेख, मोहनराव वाघळकर, बळीराम सुसे, आबासाहेब काळे, अजित रसाळ, सुभाष चौधरी, राजू चिंधे, भाऊसाहेब फुलारी, बी डी गायकवाड, विलास भुजबळ, नारायण वांढेकर, लक्ष्मण गवळी, मोहसिन शेख, सोनू पठाण यांच्यासह पंचक्रोशीतील अनेक मान्यवर उपस्थित होते. बचत गट आणि व्यावसायिक महिलांनी या नवीन शाखेत आवर्जून नवीन खाते उघडावे असे आवाहन संत नागेबाबा पतसंस्थेच्या वतीने करण्यात आले आहे. कॉमन न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी सुनील नजन, अहमदनगर.